आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे नागपुरातील हिंसाचार प्रकरणी आरोपी फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागपूर महापालिकेकडून नोटीस जारी करण्यात आली होती. हिंसाचार प्रकरणात फहीम खान दोषी आहे. संजय बागमधील अनधिकृत बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नागपूर हिंसाचारात प्रमुख आरोपी फहीम खान याच्या बाबतीत एक मोठी बातमी ती म्हणजे आता त्याच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. नागपुरात झालेल्या हिंसाचार प्रकरणी अटकेत असलेल्या मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम खान याच्या घरावर आता बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे, त्याच्या अडचणीत वाढ झालेली आहे. कोण आहे फहीम खान पाहूयात. नागपूर हिंसाचाराचा मास्टर माइंड, त्याचबरोबर मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहराध्यक्ष आहे. 38 वर्षांचा फहीम, 10वी पर्यंतच त्याचं शिक्षण झालंय. राजकारणात प्रवेश त्यानं केला. विधानसभा निवडणुकीत त्याचा पराभव झाला. नितीन गडकरींविरोधात लोकसभा निवडणुकीत त्याचा पराभव झाला. नागपूर हिंसाचारात 51 लोकांवर FIR दाखल करण्यात आले. FIRच्या यादीत फहीम खानचं नाव आहे. फहीम खानला 21 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर आपण पाहतोय फहीम खानच्या घरावर आता बुलडोझर फिरवण्यात येतोय. फहीम खानच्या अडचणी वाढलेल्या आहेत. नागपूर हिंसाचारात प्रमुख आरोपी फहीम खान याच्या अडचणीत वाढ झालेली आहे. नागपुरात झालेल्या हिंसाचार प्रकरणी अटकेत असलेल्या मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टीच्या शहराध्यक्ष फहीम खान याच्या घरावर आता बुलडोझर चालवण्यात येतोय. त्याचबरोबर आता नागपूर महानगरपालिकेने याच्या कुटुंबाला नोटीसही बजावली होती आणि त्याप्रमाणे आता ही कारवाई करण्यात येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, संजय बागमधील अनधिकृत बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात येतोय. नागपूरमधील हिंसाचार प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या FIR मधून आलेल्या माहितीनुसार फहीम खान हा या हिंसाचारातील मास्टर माइंड असल्याचा उल्लेख करण्यात येतोय. हिंसाचाराच्या दिवशी फहीम खाननं परिसरात जमाव जमावल्याचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. तर FIR मध्ये परिणामी जमाव जमवून हिंसा भडकावल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. तर नागपूर हिंसाचारातील मोरक्या फहीम खानच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेल्या असताना आता त्याच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. आरोपी फहीम खानच्या घरावर बुलडोझर फिरवण्यात येतोय. संजय बागमधील अनधिकृत बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात येत आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, नागपुरातील हिंसाचार प्रकरणी ही महत्त्वाची कारवाई करण्यात येते. हिंसाचार प्रकरणात जो फहीम खान मुख्य आरोपी मानला जातो त्याच्याच घरावर आता बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. नागपूर हिंसाचारात प्रमुख आरोपी फहीम खान याच्या अडचणीत वाढ झाली आहे. नागपुरात झालेल्या हिंसाचार प्रकरणी अटकेत असलेला मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम खान याच्या विरोधात आता कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. नागपुरात हिंसाचार उफाळला होता. औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण तापलेलं आहे आणि औरंगजेबाच्या कबरीवरून हिंदू संघटनांनी आंदोलन केलं होतं नागपुरात आणि याच आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं पाहायला मिळालं होतं आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते आणि हा हिंसाचार अधिकच उफाळलेला पाहायला मिळाला होता. दोन गटात हाणामारी झाली, हिंसाचार झाला, पोलीस सुद्धा जखमी झाले. त्यानंतर अगदी 105हून जास्त लोकांना इथे ताब्यात घेण्यात आलं होतं आणि ज्यांच्यावर FIR दाखल करण्यात आले त्यातलाच हा फहीम खान, ज्याला मास्टर माइंड मानलं जातं आणि त्याचा उल्लेख FIR मध्ये तसाच आहे. त्यामुळे आता नागपूर हिंसाचार प्रकरणातली ही महत्त्वाची कारवाई आपण पाहतोय. फहीम खानच्या अनधिकृत बांधकामावर आता बुलडोझर फिरवण्यात येतोय. आता फहीम खानच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. महानगरपालिकेने, नागपूर महानगरपालिकेने त्याच्या कुटुंबाला या आधीच नोटीस बजावली होती आणि त्याप्रमाणे आता ही कारवाई करण्यात येते. महत्त्वाची कारवाई नागपुरात होतीये. फहीम खानच्या अडचणीत वाढ झाली आहे. फहीमच्या घरावर बुलडोझर फिरवण्यात येतोय. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, संजय बागमधील अनधिकृत बांधकामावर आता बुलडोझर फिरवण्यात येतोय. नागपुरातील हिंसाचार प्रकरणातला हा मुख्य आरोपी मानला जातो, तसा FIR मध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. फहीम खानच्या घरावर बुलडोझर फिरवण्यात येतोय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, नागपूर हिंसाचार, आता या हिंसाचार प्रकरणी ही महत्त्वाची कारवाई समजली जाते. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरी विरोधात हिंदू संघटनांनी आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर या आंदोलनाचे काही चुकीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यानंतर मुस्लिम समाजात संताप व्यक्त होताना पाहायला मिळत होता आणि मुस्लिम समाजाकडून सुद्धा तीव्र आंदोलन करण्यात आलं होतं. हिंसाचार उफाळला होता. त्याचबरोबर हाणामारी झाली होती, जाळपोळ करण्यात आली होती, पोलीस सुद्धा जखमी झाले होते आणि त्यानंतर तिथं नागपुरात जमावबंदी लागू करण्यात आली होती, संचारबंदी लागू करण्यात आली होती आणि कालच नागपुरात पूर्णतः संचारबंदी हटवण्यात आलेली आहे आणि आज फहीम खानच्या घरावर अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवण्यात येत आहे. पोलीस आता तिथे उपस्थित आहेत, पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तिथे महापालिकेचे कर्मचारी सुद्धा उपस्थित आहेत. आपण पाहतोय सध्या तणावपूर्ण शांतता नागपुरात अजूनही आहे. त्याचबरोबर हिंसाचारानंतर पहिल्यांदाच फडणवीस तिथे गेले होते, त्यानंतर त्यांनी सविस्तर या संदर्भात माहिती दिली होती. सोशल मीडियावर कशा प्रकारे चुकीचे व्हिडिओ प्रसारित करण्यात आले होते त्यावर सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं आणि फहीम खानचं नाव सातत्यानं समोर येत होतं. त्याला अटक करण्यात आली. त्याला 21 मार्चपर्यंत, 21 एप्रिलपर्यंत खरं तर पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती आणि त्यानंतर आता फहीम खानच्या अडचणीत वाढ झालेली पाहायला मिळते. हिंसाचार प्रकरणात फहीम खान दोषी असल्याचं समोर आलं आणि त्यानंतर फहीम खानच्या मुसक्या अधिकच आवळण्यात येत आहेत. संजय बागमधील अनधिकृत बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात येतोय. नागपुरातील हिंसाचार प्रकरणात ही महत्त्वाची कारवाई, फहीम खानच्या अनधिकृत बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. आरोपी फहीम खानच्या घरावर बुलडोझर फिरवण्याआधीच त्याला महापालिकेकडून नोटीस बजावण्यात आली होती, त्याच्या कुटुंबियांना नोटीस बजावण्यात आली होती आणि या नोटीशीच्या माध्यमातून त्याप्रमाणे आता कारवाई करण्यात येते. तर नागपूरमधील हिंसाचार प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या FIR मधून आलेल्या माहितीनुसार फहीम खान हा या हिंसाचारातील मास्टर माइंड असल्याचा दावा करण्यात आलेला आहे, उल्लेख करण्यात आलेला आहे. हिंसाचाराच्या दिवशी फहीम खाननं परिसरात जमाव जमावल्याचा स्पष्ट उल्लेख या FIR मध्ये करण्यात आलाय. तर परिणामी जमाव जमवून हिंसा भडकावल्याचा आरोप करत नागपूर हिंसाचारातील म्होरक्या फहीम खानच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असताना आता नागपूर हिंसाचाराचा मुख्य आरोपी फहीम खानच्या घरावर सरकार बुलडोझर चालवणार असल्याची माहिती पुढे येत होती आणि त्याप्रमाणे आता कारवाई सुरू झालेली आहे. त्यामुळे आता या फहीम खानला आणखी एक मोठा धक्का प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणात ही महत्त्वाची कारवाई. औरंग्याच्या कबरीवरून आता राजकारण तापलेलं आहे. औरंगजेबाच्या कबरी विरोधात खरं तर हिंदू संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. हिंसाचार नागपूरमध्ये उफाळलेला पाहायला मिळाला होता. त्यानंतर या हिंसाचारानंतर जमावबंदी, संचारबंदी करण्यात आली होती आणि नागपूर हिंसाचारात जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर फहीम खान याला मास्टर माइंड म्हणून घोषित करण्यात आलं, तसा FIR मध्ये उल्लेख सुद्धा करण्यात आला.
फहीम खान हा लोकसभा निवडणुकीत गडकरी यांच्या विरोधात उभा होता, त्यानंतर त्याचा पराभवही झाला. मात्र आता फहीम खानवर गंभीर आरोप करताना पाहायला मिळत आहेत, गंभीर आरोप होताना पाहायला मिळत आहेत. फहीम खानच्या घरावर आता बुलडोझर फिरवण्यात आलेला आहे. ही कारवाई करण्याच्या आधी महानगरपालिकेकडून नोटीस बजावण्यात आली होती आणि त्याप्रमाणे आता ही कारवाई करण्यात येते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तिथे पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. महापालिकेचे कर्मचारी तिथे उपस्थित आहेत. सध्या आपण पाहतोय औरंगजेबाच्या कबरीवरून सत्ताधारी आणि विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. एकमेकांविरोधात टीका टिप्पणी होतीये, त्याचबरोबर आमने सामने सातत्याने येताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर विरोधकांकडून सातत्यानं भाजपावर या आडून टीका होताना दिसतेय. कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात राहिलेली नाही असं म्हणत Nana Patole आंनी सुद्धा आता प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. त्याचबरोबर फहीम खान याच्या घरावर आता बुलडोझर फिरवताना पाहायला मिळत आहेत, कारण संजय बागमधील जे अनधिकृत बांधकाम आहे फहीम खानचं त्यावर आता कारवाई होताना दिसते. नागपुरातील हिंसाचार प्रकरणातील ही महत्त्वाची अपडेट. दरम्यान नागपुरातील हिंसाचार प्रकरणी ही महत्त्वाची कारवाई जी नागपुरात होतीये, फहीम खानच्या अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवण्यात येतोय. आरोपी फहीम खानच्या अडचणीत वाढ झालेली आहे. नागपुरात औरंगजेबाच्या कबरी विरोधात हिंदू संघटनांकडून आंदोलन करण्यात येत होतं आणि या आंदोलनाच्या वेळेला सोशल मीडियावर अनेक चुकीचे व्हिडिओ प्रसारित करण्यात आले होते, व्हायरल झाले होते आणि त्यानंतर मुस्लिम समाजाकडून संताप व्यक्त होताना पाहायला मिळाला होता. दोन्ही गटाकडून तीव्र आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाचं रूपांतर हिंसाचारात झालं, हिंसाचार उफाळला आणि त्यानंतर जाळपोळ करण्यात आली, तोडफोड करण्यात आली. त्यामध्ये पोलीस कर्मचारी सुद्धा जखमी झालेले पाहायला मिळालेले आहेत. जमावाकडून पोलीस कर्मचाऱ्यांवर सुद्धा हल्ले करण्यात आले होते आणि त्यानंतर आता याच नागपूर हिंसाचार प्रकरणात ही महत्त्वाची कारवाई, कालच नागपुरात पूर्णतः संचारबंदी हटवण्यात आली होती. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, नागपूर हिंसाचार प्रकरणात ही महत्त्वाची कारवाई, फहीम खानच्या अनधिकृत बांधकामावर आता बुलडोझर चालवण्यात येतोय, या संदर्भात अधिकची माहिती.
को तोड़ा जा रहा है, तो कहीं ना कहीं नागपुर हिंसा के बाद बड़ा बुलडोजर एक्शन नागपुर में देखने मिल रहा है।
सचिन संयमकडे जाऊ द्या, सीएम संपले.
योगेश पांडे, आज तक.
तर काही तांत्रिक अडचणी हितेश यांचा संपर्क होऊ शकत नाहीये, पण आपण पाहतोय ही महत्त्वाची कारवाई. संजय बागमधील अनधिकृत बांधकामावर बुलडोझर फिरवण्यात येतोय आणि हे अनधिकृत बांधकाम फहीम खानचं आहे. नागपुरातील हिंसाचार प्रकरणातला मुख्य आरोपी म्हणून त्याचा FIR मध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. सध्या महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरी विरोधात राजकारण तापलेलं आहे.